MURTIJAPUR मतदारसंघातील ग्राम कुरणखेड अकोला तालुक्यातील सर्वात मोठे प्राथमिक आरोग्य केंद्र असलेले, ज्याची ख्याती मदर PHC म्हणून आहे, या ठिकाणावरून जवळपास 12-15 खेड्यांची आरोग्य व्यवस्था अवलंबून असताना रात्री 9 वाजताच्या दरम्यान येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर आरोग्य विभागाचा एकही कर्मचारी उपस्थित नव्हता. केवळ रात्रीला संपूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्र एका कंत्राटी चालकाच्या भरोशावर चालत असल्याचा धक्कादायक प्रकार कुरणखेड सर्कलच्या पंचायत समिती सदस्या सुषमा ठाकरे यांनी भेट दिली असता समोर आला. कुरणखेड येथील रहिवासी संतोष नागे याची रात्री 9 वाजताच्या दरम्यान अचानक प्रकृती बिघडल्याने त्यांना नजीक असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. त्या ठिकाणी कोणताही आरोग्य कर्मचारी कर्तव्यावर हजर नसल्याचे निदर्शनास येताच हा प्रकार पंचायत समिती सदस्या ठाकरे यांच्या निदर्शनास आणून देताच त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात डेरे दाखल झाल्या. याबाबतचा जाब तालुका आरोग्य अधिकारी व वैद्यकीय अधिकारी यांना विचारला असता जिल्हा परिषद आरोग्य विभाग कुरणखेड सर्कलच्या लोकांच्या आरोग्यासोबत खेळत असल्याचे निदर्शनास आले. या ठिकाणी 3 वैद्यकीय अधिकारी आवश्यक असताना संपूर्ण केंद्र हे केवळ एक महिला वैद्यकीय अधिकारी चालवत असल्याचे समोर आले. फार्मासिस्ट केवळ एक दिवसासाठी मिळत असल्याचे समजले. तसेच येथील बरेच आरोग्य कर्मचारी अकोला डेप्युटेशनवर कार्यरत असून येथील आरोग्य सेवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वाऱ्यावर सोडलेली दिसली. विशेष म्हणजे याच वेळी प्राथमिक आरोग्य केंद्र पळसो येथील रुग्णवाहिका ही कुरणखेड येथील कोरोना लस नेण्याकरिता या ठिकाणी आली होती. दुसऱ्या दिवशी दहिगाव गावंडे येथे कोरोना लस कॅम्प होता. एवढा मोठा राष्ट्रीय कार्यक्रम असताना या लस देण्यास या ठिकाणी कोणताही कर्मचारी उपलब्ध नसताना येथील कंत्राटी वाहन चालकाने सदर लस काढून दिली. हा सर्व प्रकार पंचायत समिती सदस्या यांच्या समोर घडला. जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी यावेळी कोणताही प्रतिसाद दिला नाही.
3 वैद्यकीय अधिकाऱ्यांची जागा असताना केवळ एक वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी काम करत असून त्यांच्यावर वर्कलोड खूप येत आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी देण्यात यावा. येथील खाली जागा त्वरित भरण्यात याव्या व दांडीवार कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी. त्यांवर गेलेले कर्मचारी परत देण्यात यावे. 15 खेडे या केंद्राशी संबंधित असून रात्रीला कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी असणे जरुरी आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.